तुमच्या मालिकेचा म्हणजेच premachi gosht या मालिकेचा पहिला एपिसोड कधी टेलिकास्ट झालेला, ती डेट काय होती?
आहे माझ्या लक्षात, ती मी विसरू शकत नाही. 4 सप्टेंबर 2023. त्यातल्या 5 कलाकारांची पात्रांची नावं हवी आहेत ना?
हा.
ओके. एक म्हणजे मीच bapu koli, माझी बायको इंद्रा कोळी, माझा मुलगा सागर कोळी. खूप खूप आनंद आहे आणि खूप एक्साइटेड आहोत आणि नक्कीच काही ना काहीतरी मिळेल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, star pravah parivar puraskar सोहळा आहे आणि माझ्यासोबत आहे premachi gosht या मालिकेतील बाबा. कसे आहात तुम्ही?
नमस्कार, मी खूप छान आहे. तू कशी आहेस?
मस्त. बरं, star pravah परिवार सोहळा आहे, त्यासाठी ऑब्व्हियसली एखादी थीम तर दिलीच असेल आणि तुम्ही खूप छान दिसताय, पण ती थीम किती फॉलो करण्याचा प्रयत्न केला?
पूर्णपणे आम्हाला ब्लॅक आणि ऑक्सिडाइज हे कलर्स दिले होते आणि त्यात इंडो वेस्टर्न फ्युजन करायला सांगितलं होतं, तर मी माझ्या परीने प्रयत्न केला.
अगदीच. पण premachi gosht या मालिकेला नॉमिनेशन आहे, सो त्याबद्दल काय सांगाल?
खूप खूप आनंद आहे आणि खूप एक्साइटेड आहोत आणि नक्कीच काही ना काहीतरी मिळेल अशी अपेक्षा आहे.
अगदीच. आपण पटकन एक रॅपिड फायर करूयात, तयार आहात?
Yes, ready.
तो पहिलाच प्रश्न आहे, स्वतःच्या मालिकेत किती कलाकार आहेत आणि त्या भूमिकेंची नावं? प्रेमाची गोष्ट.
पूर्ण कलाकार विचाराल तर आतापर्यंत जवळपास एकूण 30 कलाकार झालेले आहेत.
कुठल्याही 5 कलाकारांची नावं.
म्हणजे आमचा जो संच जमलेला आहे आणि त्यातल्या 5 कलाकारांची पात्रांची नावं हवी आहेत ना?
हा,
ओके. एक म्हणजे मीच bapu koli, माझी बायको इंद्रा कोळी, माझा मुलगा सागर कोळी, आमची सून मुक्ता पुरुषोत्तम गोखले आणि तिच्या आईचं नाव आहे माधवी गोखले. त्यानंतर आमची छोटी नात आहे सई सागर कोळी. सगळ्यांची देतात.
अगदी फार अचूकपणे उत्तरं दिलेली आहेत. आणि दुसरा प्रश्न आहे, premachi gosht या मालिकेव्यतिरिक्त स्टार प्रवाहाची कोणती मालिका तुम्हाला आवडते?
मला सध्या मला लक्ष्मीची पावलं खूप आवडते आणि ती मी बघायचा प्रयत्न करतो.
हा,
आणि बाकी सगळ्या मालिका खूप छान आहेत. म्हणजे मी अधूनमधून जेव्हा वेळ असेल तेव्हा सगळ्या मालिका बघायचा आवर्जून प्रयत्न करतो.
अगदीच. पण स्टार प्रवाहावरती अशी एक कोणती मालिका आहे जिचं नाव एका पदार्थासारखं आहे किंवा पदार्थाचंच आहे?
पदार्थाचा आहे मुरंबा, आठवला.
अगदी. आणि सेकंड आहे, तुमच्या मालिकेचा म्हणजेच premachi gosht या मालिकेचा पहिला एपिसोड कधी टेलिकास्ट झालेला, ती डेट काय होती?
आहे माझ्या लक्षात, ती मी विसरू शकत नाही. 4 सप्टेंबर 2023.
अगदी अगदीच. Thank you so much sir, तुम्ही सगळ्याच प्रश्नांची अचूकपणे उत्तरं दिली आणि नॉमिनेशन आहे मालिकेला, त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.